श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.
City News, वसा जनसेवेचा.
भाषा हेच एकमेव माध्यम आहे ज्यामुळे एकमेकांसोबत जुळल्या जाते. त्यामुळे जगातील प्रत्येक भाषा ही महत्त्वाची आहे. मात्र मातृभाषेचं महत्त्व अतूट असल्याचं प्रतिपादन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात आला. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी सदाशिव शेलार, तहसीलदार संजीवनी मुपळे, माया माने, जिल्हा पुरवठा अधिकारी RM Basiye, साहित्यिक विक्रांतसिंह राजपूत, विदर्भ साहित्य संघाच्या सचिव वैशाली तायडे, नायब तहसीलदार प्रमोद करे, श्री हिवाळे आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील म्हणाले, विद्यार्थी दशेपासूनच भाषा हा विषय कायम मागे असतो. भाषेची नीट तयारी केली नसल्यामुळे विद्यार्थ्यांचं व्याकरण व्यवस्थित नसतं. मात्र प्रत्येक भाषा ही महत्त्वाची आहे. त्यातही जन्मल्यापासून मातृभाषा कायम कानावर पडत असते आणि हीच भाषा कायम कामाला येते. मातृभाषा शिकण्यासाठी कोणतेही कष्ट लागत नाही, मात्र परकीय भाषा शिकण्यासाठी प्रचंड मेहनत लागते. त्यामुळे मातृभाषेसह इतरही भाषा शिकाव्यात. इंग्रजीवर प्रभुत्व मिळवावे. आज मराठी भाषा सर्व ठिकाणी उपयोगी आणता येऊ शकते. भाषा शिकताना विद्यार्थ्यांनी पाया मजबूत ठेवावा. शासनानं 2013 पासून मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्याचं ठरवलंय. यामुळे राज्याच्या विकासाची मुहूर्तमेढ रोवली गेली. आपली कला, संस्कृती, आदर्श असून हा वसा पुढे नेणं गरजेचं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी प्रत्येक मार्ग शोधावा. कोणत्या तरी मार्गावर यश जरूर मिळेल. वैशाली तायडे यांनी मराठी भाषेचा ऱ्हास होत असताना तिचं संवर्धन करण्यात येत आहे. इंग्रजी ही ज्ञानभाषा म्हणून शिकावी, मात्र अस्सल जीवनात असताना मातृभाषेनं समृद्ध भाषा जगली पाहिजे. मराठीच्या संवर्धनासाठी न्यायालयापासून शुभेच्छा देण्यासाठी मराठीचा उपयोग व्हावा. बडबड गीते आणि जात्यावरच्या ओवींनी मराठी भाषा विकसित झाली असल्याचं सांगितलं. त्यामुळे प्रत्येकानं मराठीला विसरू नये असं आवाहन केलंय. विक्रांतसिंह राजपूत यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील विविध प्रसंगांवर प्रकाश टाकला. शिवचरित्रातून मराठी संस्कृतीचं महत्त्व सांगितलं. त्यांच्या जीवनातील प्रत्येक प्रसंग स्फूर्तिदायक आहे. त्यांचा प्रत्येक पराक्रम हा आठवावा लागेल. छत्रपती शिवाजी महाराज यांचे संपूर्ण जीवन प्रामुख्यानं मराठीतूनच समोर आलं. त्यामुळे शिवाजी महाराज हा विषय डोक्यात घेण्याचा विषय आहे. मराठी ही अतिशय सुंदर भाषा आहे. मराठीचा सन्मान व्हायला हवा. शिवाजी महाराजांचा प्रताप मराठी भाषेसह ब्रजभाषेत कविराज भूषण यांनी रूपात मांडला. त्यांनी त्यांच्या काव्यातून स्फूर्ती निर्माण केली आहे. शिवाजी महाराज हे व्यक्ती नसून ते आता एक शक्ती आणि विचार झाले असल्याचं सांगितलंय. निवासी उपजिल्हाधिकारी सदाशिव शेलार यांनी प्रास्ताविकातून सर्वांनी मातृभाषा मराठीचं संवर्धन जाणीवपूर्वक करण्याचं आवाहन केलंय. दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मीनाक्षी पटेल, पूनम बसू यांनी मनोगत व्यक्त केलं. श्री कंकाळ यांनी सूत्रसंचालन केले. तहसीलदार माया माने यांनी आभार मानले. City News Buldana.